INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत दोन दिवसापूर्वीच रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे तसेच अनधिकृत फेरीवाल्यांमुळे रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी, परिणामी रिक्षा चालक बांधवांना होणारा त्रास अशा व इतर अनेक समस्यांच्या अनुषंगाने रामदास पाटील जोशीकाका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांच्या नेतृत्वात पालिका मुख्यालयात मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत सदर समस्या निर्मूलनाबाबत लेखी निवेदन देखील देण्यात आले होते. तसेच दोन दिवसात सदर काम सुरू करण्याबाबतचे आश्वासन देखील नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आले होते. परंतु गत दोन दिवस उलटून देखील रस्त्यावरील खड्डे भरणे तथा फेरीवाल्यांविरोधात कारवाई अशा कोणत्याही प्रकारची कार्यवाही पालिका प्रशासनाकडून न झाल्याने अखेर संतप्त झालेल्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या शेकडो रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी तथा सदस्य तथा रिक्षा चालक बांधवांनी जोशीकाका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात पालिका प्रशासनाविरोधात पालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन केले. तसेच पालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच पालिकेत घुसण्याचा प्रयत्न देखील सदर संतप्त रिक्षा चालक मालक बांधवांच्या माध्यमातून करण्यात आला. अखेर नगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून सदर समस्या निर्मूलनाबाबतचे लेखी आश्वासनाच्या देण्यात आलेल्या अनुषंगाने रामदास पाटील जोशीकाका रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांनी सदर ठिय्या आंदोलन मागे घेतल्याचे घोषित करत पालिकेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या सदर तत्पर निर्णयाच्या अनुषंगाने पालिका प्रशासनाचे आभार मानित त्यांचे विशेष स्वागत केले. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सदर लेखी आश्वासनाअंतर्गत पुढील दोन दिवसात अनधिकृत फेरीवाले तसेच रस्त्यावरील खड्डे असे इतर अनेक महत्त्वपूर्ण समस्या निर्मूलन न झाल्यास आपल्या अनोख्या ठोकशाही पद्धतीने पालिका प्रशासनाचे स्वागत करण्याबाबतचा इशारा देखील यावेळेस रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
गरीबी भगाओ, गरीबी भगाओ, गरीबी भगाओ, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, गरीबी भगाओ, गरीबी भगाओ।
सरकारची बारी येईल का? बघा, मी आजचा दिवस ऐक नाही ते राहू दे सगळ्या, आम्हाला फक्त परत या इथे यायला लावू नका बस. आता परत आल्यानंतर आम्ही कुठलीच गोष्ट ऐकणार नाही. हा, आमच्याकडे तुम्ही नका येऊ, तुम्ही रोडवरती या ना, ते खड्डे भरा. त्या जो ठेकेदार असेल त्याच्या मागे लागून ते खड्डे भरून घ्या. आठवणी
अतिक्रमण पण हटवा जरा.
ते पण त्यानंतर त्यांनी आपल्याला परिपत्र दिलं होतं का तुम्ही आंदोलन करू नका, रिक्षा बंद करू नका. त्यासाठी आपण सोमवारी शिवसाहेबांची चर्चा केली होती. दोन दिवसाचा कालावधी दिला होता. दोन दिवसाचा कालावधी देऊनही नगरपालिकेचे कुठे डोळे उघडले नाही. त्याच्यामुळे आज सर्व रिक्षा चालक सगळे आमचे युनियनचे सर्व पदाधिकारी आज मिळून आम्ही इथे सर्व बसून आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर आपले ॲडिशनल सीओ सीओ साहेब, सिटी इंजिनियर, आपले बांधकामचे संकेत साहेब आणि अंबरनाथचे सर्व पदाधिकारी हे सगळे मिळून सगळ्यांनी जिम्मेदारी घेतली का उद्यापासून त्यांनी लेखी आपल्याला पत्र दिलंय, उद्यापासून आपल्याला लेखी पत्र देऊन उद्यापासून ते काम चालू करणार आहेत आणि बाकीची जी कामं आहेत ती आता चालू केलेत. परत याच्यामध्ये जर तोडजोड काय केली तर मग आम्ही परत दुसऱ्या पद्धतीने आंदोलन करणार आणि एकही नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला इथे नगरपालिकेमध्ये येऊन नाही देणार, हा माझा तुम्हाला सांगतो. तुम्हाला यश आलाय, परत तुमच्या सगळ्यांचा मी धन्यवाद करतो, युनियनकडून सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून धन्यवाद करतो. आता व्यवस्थित जा, उद्यापासून आपला अंबरनाथ शहर साहेबांच्या कृपेने मुक्त होतो का ना होत ते आता उद्या समजेल.
मिलिंद शेठ अंगारे, बाकी सब भंगार है.
मुक्त झाला मुक्त झाला तर साहेबांचा सत्कार करू, नाही मुक्त झाला तर मग वेगळ्या पद्धतीमध्ये सत्कार करू. धन्यवाद. सहा महिन्यापासून आम्ही पाठपुरा करतोय, पत्रव्यवहार करतोय. पावसाळ्याचा काळ आहे, पावसाळ्यामध्ये अंबरनाथ शहरामध्ये असंख्य खड्डे झालेत. खड्ड्याच्या संदर्भात जागोजागी झाडं वाढले, स्टँड आहेत आमचे. आज अंबरनाथ शहरामध्ये ईस्ट वेस्टला स्टॅ स्टँडच्या ठिकाणी मोठी मोठी झाडं झालेत, विद्युत पोळवरची लाईटी बंद आहेत. आम्ही सहा महिन्यापासून पाठपुरा करतोय का तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या, खड्डे मुक्त करा, खड्डे बुजून घ्या. जे खड्डे आहेत, जी इमर्जन्सी जे खड्डे आहेत त्याच्या कारण इथल्या अंबरनाथच्या नागरिकांना चालायला त्रास होतो, रिक्षा चालकांना रिक्षा चालवायला त्रास होतो. पावसाळ्यामध्ये असंख्य रिक्षा चालकांचा मेंटेनन्स वाढतो, कारण की खड्ड्यांमध्ये गाडी आदळून आदळून पुढचे टायर टायराची स्प्रिंग वगैरे पडणं, आज म्हणजे बरेचसे स्क्वेअर पाटाचं नुकसान होतो. रिक्षा चालकांचा त्याच्यावरती खर्चही भरपूर होतो. आम्ही वारंवार तक्रार करून नगरपालिकेचे अधिकारी आणि नगरपालिकेचे सीओ वारंवार आम्हाला चॉकलेट देतात. हे सगळे चॉकलेट बहादूर अधिकारी आहेत. आम्हाला या अधिकाऱ्यांची अंबरनाथमध्ये काहीच जागा नाही पाहिजे. आमची सगळ्यांची मागणी आहे का ह्या अंबरनाथमध्ये भ्रष्ट अधिकारी असा तडवी, हा तडवी गेल्या पंधरा वर्षापासून अंबरनाथ शहरामध्ये स्वतःची मनमानी करतो आणि स्वतःचं राज्य निर्माण करतोय. बस बरेचसे ठेकेदारांच्या बरोबर हा स्वतः कॉन्ट्रॅक्टमध्ये सामील आहे, त्यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये हा अंबरनाथमध्ये भ्रष्ट अधिकारी इथं अंबरनाथमध्ये नको आहे. आज आम्ही अ, शंभर शंभर दोनशेच्या संख्येने इथं अंबरनाथ शहरामध्ये त्याच्या त्याची इथं हकल पडण्यास प- पट्टी करण्यासाठी इथं आलोय. पण जर नगरपालिकेने याच्यावरती दखल नाही घेतली तर येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये आम्ही पूर्ण अंबरनाथच्या शहरच्या रिक्षा बंद करून त्याच्या विरोधामध्ये नगरपालिकेच्या सर्व गेट, सर्व कामकाज बंद करून अंबरनाथ शहर बंद करण्याचा इशारा देतो. हा नालायक अधिकारी अंबरनाथ शहराला नको आहे, कारण की एका अधिकाऱ्यामुळं पूर्ण अंबरनाथ शहराचं आणि हा नगरपालिकेचं नाव बदनाम होतोय.
यापूर्वी.